मनसेच्या शाहूवाडी तालुका शाखेच्या वतीनं मलकापूर आगारासमोर निदर्शनं करण्यात आली. या आगारातून लांब पल्ल्याच्या गाड्या वेळेवर सोडाव्यात, प्रवाशांसोबत एस टी कर्मचाऱ्यांनी सौजन्यानं वागावं, तिकीट आरक्षण खिडकी सुरू करावी अशा मागण्या आंदोलकांनी केल्या आहेत. मलकापूर आगाराच्या भोंगळ कारभाराचा फटका शाहूवाडी तालुक्यातील नागरिकांना बसतोय. तालुक्यातील काही गावात जाणाऱ्या एस टी बसेस बंद केल्यात. लांब पल्ल्याच्या गाड्या वेळेवर सोडल्या जात नाहीत. Kolhapur मलकापूर बसेस वेळेवर सोडल्या जात नाहीत. प्रवाशांना उद्धट उत्तरं दिली जातात. त्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मलकापूर आगारासमोर निदर्शनं करण्यात आली. यावेळी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. मागण्यांचं निवेदन आगार प्रमुखांना देण्यात आलं. कामात सुधारणा झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनसेनं दिलाय. आंदोलनात मनसेचे जिल्हा उपप्रमुख युवराज काटकर, प्रवीण कांबळे, शिवाजी फिरके, महिला तालुका अध्यक्षा शीतल पाटील, संग्राम शिराळकर, सिद्धार्थ लोखंडे, संजय गायकवाड, धोंडीराम पाटील, गुंगा पारळे, पारस कांबळे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते.